आज अ, इथे चर्चा करायला एक असं नाव आहे जे मला वाटतं सध्या महाराष्ट्रातलं सर्वात मोठं नाव आहे. बावीसाव्या वर्षी नगरसेवक, सत्तावीसाव्या वर्षी महापौर, नंतर पुढे पाच वर्ष महापौर, त्यानंतर असेंब्लीमध्ये खक असेंब्ली गाजवलेलं एक तरुण नेतृत्व आणि खूप शॉर्ट स्पॅनमध्ये अ, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेले, ज्यांनी महाराष्ट्राचा चेहरा मोहरा बदलला, असं एक नेतृत्व आपल्याबरोबर आहेत अ, देवेंद्रजी फडणवीस. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आज नागपूरचा चेहरा मोहरा जो बदलला आहे त्याचं मला वाटतं शंभर टक्के श्रेय तुमच्याकडे जातं. असा चेहरा मोहरा बदलणारी आपल्याला बाकी महाराष्ट्रात कधी मिळणार?
<laughs> नाही, पहिल्यांदा तर मी असं म्हणेन की नागपूरचा जो चेहरा बदललेला आहे तो केवळ माझं एकट्याचं श्रेय नाही, माननीय गडकरी साहेब आणि मी असं आम्ही दोघांनीही खूप फोकस्ड काम नागपूरवर केलं. आज नुसतं इन्फ्रास्ट्रक्चर नाही तर सर्वच पद्धतीनं नागपूरला कसं विकसित करता येईल आणि हे सगळं करत असताना अगदी झोपडपट्टीत राहणारा जो व्यक्ती आहे त्या झोपडपट्टीचा विकास करताना त्यालाही त्याच्या जमिनीच्या मालकी हक्काचा पट्टा मिळाला पाहिजे, हा प्रयत्न आम्ही केला. अतिशय सुंदर नाट्यगृह नागपुरामध्ये तयार केलं. सो एक थ्री सिक्स्टी डिग्री अप्रोच हा नागपूरकरता आम्ही ठेवला. आणि मला असं वाटतं की रिसोर्सेस हा प्रश्न नसतो, विजन हे महत्त्वाचं असतं. विजन असलं तर रिसोर्सेस जमा होतात. आत्ता एकविसाव्या शतकामध्ये कॅपिटलपेक्षा महत्त्वाचं ह्युमन रिसोर्स आहे. सो ह्युमन रिसोर्स जिथे तयार होतो त्याच ठिकाणी तुम्हाला कॅपिटल अट्रॅक्ट होतं आणि त्या ठिकाणी तुम्हाला विकास झालेला दिसतो. Nagpur is a future ready city. म्हणजे अनेक शहरांमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर रेट्रोफिट करावं लागतं. आम्ही भविष्याचा विचार करून नागपूरला इन्फ्रास्ट्रक्चर तयार केलं. आणि तुम्ही जो प्रश्न विचारला हे केवळ नागपूरपुरतं नाही, तर मला जेव्हा मौका मिळाला तेव्हा मुंबईतही मी हे करून दाखवलं. आज तुम्ही बघा, मुंबईचा coastal road, coastal रोडची संकल्पना माझी नव्हती, किती जुनी संकल्पना होती, पण काहीच होत नव्हतं.
Coastal highway
मी मुख्यमंत्री झाल्यावर लगेच ती हातात घेतली, सगळ्या परमिशन्स आणल्या, त्याचं काम केलं.
एक्सपिडिएट झाली.
अटल सेतू बावीस किलोमीटरची आपला समुद्री सेतू, अटल सेतूमध्ये नाईन्टीन सिक्स्टी फोरला त्याचा तो करावा असं एक ते, आणि त्याचं फर्स्ट डिझाईन.
सर, त्याची गंमत सांगतो. मी वडाळ्याला राहायचो आणि माझा जन्म वडाळ्याचा आणि अगदी शिवडी बाजूला.
हो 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 येस,
तर त्या लहानपणी आम्ही म्हणायचो की इथून एक ब्रिज होईल जो उरणला जॉईन होईल.
करेक्ट करेक्ट.
तर कोणाचाही त्याच्यात विश्वास नव्हता. आत्ता मी जेव्हा जातो तिकडे मला ते दिवस आठवतात की म्हणतो रे
तुम्हाला आणि त्याचं डिझाईन जे आर डी टाटाने तयार केलं होतं. म्हणजे it was a concept by J R D Tata आणि आम्ही काहीच करू शकलो नाही. आणि मी मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यातले सगळे प्रॉब्लेम दूर केले. आपण अटल सेतू तयार केला. नाईन्टीजमध्ये आपण कॉन्सेप्ट आणला होता की नवी मुंबई एअरपोर्ट करायचा, काहीच झालं नाही. ट्वेंटी फोर्टीनमध्ये मी सुरू केलं, आज नवी मुंबई एअरपोर्ट सुरू होतो आहे. आणि आता तर मुंबईला पूर्ण लूप तयार केला आपण. म्हणजे वरळी बांद्रा होताच, वरळीपर्यंत कोस्टल रोड गेला, बांद्रा वर्सोवाचं काम चालू केलं, वर्सोवा मढचं काम चालू होतं आहे, मढ टू उत्तन आणि उत्तन टू विरार. असं आता मी ज्यावेळेस जपानमध्ये गेलो होतो, जपान सरकारशी चर्चा केली आणि जायकाने फिफ्टी फोर थाउजंड करोड त्याला असिस्टन्स देण्याचं ठरवलं. एंटायर जो आपला वेस्ट कोस्ट आहे हा वेस्ट कोस्टने, आणि मग विरारवरनं आपण अलिबागचा कॉरिडॉर करतोय, त्यालाही मान्यता घेतली आणि त्याचंही काम आता चालू होत आहे.
कोस्टल.
सो एक प्रकारे लूप सर्क्युलर रोड म्हणजे जो पूर्णपणे मुंबईला डिकंजेस्ट करून टाकेल. आणि त्याचवेळी मुंबईची मेट्रो देखील आपल्याला माहिती आहे, अकरा वर्षामध्ये मुंबईमध्ये अकरा किलोमीटर मेट्रो होती आणि मी पाच वर्षामध्ये साडेतीनशे किलोमीटर मेट्रोचं काम चालू केलं. त्यातलं शंभर किलोमीटर डिलिव्हर झालं आहे, दरवर्षी पन्नास किलोमीटर डिलिव्हर होईल. त्यामुळे एक प्रकारे मुंबई शहरातला जो काही ट्रॅफिक प्रॉब्लेम आहे, मुंबईचे दोनच महत्त्वाचे प्रश्न, एक ट्रॅफिकचा प्रश्न, दुसरा घरांचा प्रश्न. या दोन्ही प्रश्नांवर डिसायसिव्ह काम करण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी केला. तसंच पुण्याचा आपण विचार करू शकतो. पुण्याचा रिंग रोड असेल, ज्याचं काम आता आम्ही सुरू करतो आहोत, पुण्यामध्ये मेट्रो असेल, म्हणजे तुम्ही विचार करा की पुणे आणि पिंपरी चिंचवडच्या मेट्रोचा विचार कधी झाला? दिल्लीत मेट्रो आली तेव्हा झाला, पण चर्चाच होत होत्या, अंडरग्राऊंड करायची की वर करायची, खाली करायची, इकडे करायची. डिसायसिव्ह निर्णय घेतला. मी महा मेट्रो नावाची कंपनी तयार केली, त्या कंपनीला काम दिलं. Pune metro is the fastest build metro in India.
हो हो.
तीन साडेतीन वर्षात आपण ते काम करून टाकलं. सो माझा सांगण्याचा उद्देश आहे की इतर ठिकाणी हे कसं होईल, तर ते ऑलरेडी आम्ही सुरू केलेलं आहे.
नाही, पण सर काय होतं की तुमचं विजन, आज तुम्ही पाच वर्ष मेयर होतात नागपूरचे, म्हणजे करण्याची तुमच्या जिद्द होती. तर ते आज जो मी नागपूरचा कायापालट बघितला ना, तर मी I was shocked. म्हणजे आता सध्या मी मुंबईची किंवा पुण्याची जी काही दशा बघतोय ते बघताना नागपूर मला एलियन सिटी वाटली. म्हणजे मोठे मोठे व्हाईट रोड्स, सिमेंटचे रोड्स.
That is true.
माझा फक्त प्रश्न हा आहे की ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, म्हणजे मला पडलेल्या आहे, म्हणजे मला माझ्या मुख्यमंत्र्यांकडनं काय अपेक्षा आहेत. माझं म्हणणं आहे की एक ह्या पॉलिटिकल पॉलिटिक्सकडे बघण्याचा यूथचा अप्रोच असा, तुम्ही यंग असताना आलात पॉलिटिक्समध्ये, आज यूथ का लांब राहतोय पॉलिटिक्सपासून?
मला असं वाटतं की बेसिकली पहिल्यांदा तर पॉलिटिक्समध्ये काय यायचं या प्रश्नाचं उत्तर ज्याला सापडेल ना तोच राजकारणामध्ये चांगलं काम करू शकेल. यशस्वी कोणी होऊ शकेल. यशस्वी होणं एक गोष्ट असते, निवडणुका जिंकणं एक गोष्ट असते. To make your mark is a different thing. If somebody comes into politics to make his mark, तर त्याच्याकरता पॉलिटिक्समध्ये मिशन म्हणून आलं पाहिजे. आणि आज मला असं वाटतं की बेसिकली एक प्रकारची पॉलिटिकल अपॅथी जी आपल्याला यूथमध्ये पाहायला मिळते, ते जे म्हटलेलं आहे ना, मला वाटतं बहुतेक प्लेटोनी म्हटलं आहे की you are bound to be ruled by the inferiors if you don't participate.
बरोबर आहे.
त्यामुळे democracy is all about participation.
Be the change you want. त्यामुळे माझं तर आजच्या यूथला हे म्हणणं आहे की बाहेर बसून बोलणं फार सोपं आहे. बाहेरून सगळं वाटतं हे का बदलत नाही, ते का बदललं नाही. आत येऊन सिस्टीम बदलणं हे महत्त्वाचं असतं. म्हणजे अनेक वेळा आपण असं बघतो की अतिशय हुशार, चांगली, डिझर्विंग लोकं ही इलेक्ट्रल पॉलिटिक्समध्ये निवडून येत नाहीत. त्याच्यामुळे हा एक बॅलन्स स्ट्राईक करावा लागतो. मला वाटतं हे बदलतं आहे, पण हे अजून बदललं पाहिजे. पण बदलत असताना जिचा मी पुन्हा उल्लेख करू इच्छिन की खूप लोकं, खूप तरुण हे पॉलिटिक्समध्ये प्रोफेशन म्हणून येत आहेत. हे प्रोफेशन नाही आहे.
खूप लोक, म्हणजे माझं तेच म्हणणं आहे की हे is like a profession.
हां, it is not a profession. म्हणजे शिकलेले, सवरलेले, चांगले, हुशार, मॅनेजमेंट समजणारे आले पाहिजे, पण ते प्रोफेशन म्हणून नाही आले पाहिजे. It has to be a mission.
Sir, दुसरा मला जे कायम वाटतं की आपली एक शान छत्रपती शिवाजी महाराज, तर ते मी जेव्हा जातो ना प्रतापगडवर गेलो की ते why not, म्हणजे माझं म्हणणं आहे की प्रत्येक ठिकाणी किती गव्हर्नमेंट खर्च करू शकतो, पण असं काही करू शकत नाही की ते कुठलं ते एक त्यांचे एक फंड्स असतात ना ते सी एस आरवर, त्याच्यावरनं ते त्याच्यावरती कॉन्सन्ट्रेट करू की त्यांना काहीतरी इन्सेंटिव्ह देऊन, तर ते तसं केलं तर ना आपली एक ती
C S R वगैरे. बेसिकली पैसा हा प्रॉब्लेमच नाही आहे. महाराजांच्या किल्ल्यांकरता लागेल तेवढा पैसा आपल्याकडे आहे. राज्य सरकार आपलं, V R not, म्हणजे इतकं आपण गरीब नाही आहोत की आपल्याला सी एस आर आलं तर फारच चांगलं आहे. पण प्रॉब्लेम काय आहे की जसं मी मुख्यमंत्री असताना पहिल्यांदा रायगडला आपण विकास प्राधिकरण तयार केलं आणि त्याचं काम सुरू केलं. आज तुम्ही बघा, खूप मोठ्या प्रमाणात रायगडला काम झालं आणि ते होत आहे, पण the pace is very slow. कारण फॉर गुड आपल्याकडचे जे रूल्स आहेत आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाचे, ते फार स्ट्रिंजंट आहे, फार म्हणजे फार. काही वेळ ड्रॅकॉनियन देखील आहे आणि काही गोष्टीत ते अननेसेसरी वे देखील करतात. आता रायगडच्या बाबतीतच मला इतके वेळा केंद्रीय मंत्र्यांशी बोलावं लागलं, छत्रपती संभाजीराजेंना आपण त्याचं अध्यक्ष केलं होतं त्यांना बोलावं लागलं. आपल्याला हे करत असताना प्रत्येक मटेरियल पास करून घ्यावं लागतं, लेबर पास करून घ्यावं लागतं. आणि नियम असा आहे की ज्या दगडाने समजा रायगड बांधलेला आहे तोच दगड वापरता येतो, त्या शेपमध्ये वापरता येतो, त्याला सगळं नंबरिंग करावं लागतं. त्याचं मूळ संकल्पना जी कुठल्या तरी हिस्टॉरिकल डॉक्युमेंट्समध्ये आहे त्याच्या आधारावर त्याचं चित्र तयार करावं लागतं. So it is a very time taking अशा प्रकारचे सगळे नियम आहेत. आणि त्यात माझं मत आहे की Archaeological Survey of India, with all due respect to म्हणजे त्या that institution, जे काम दोन महिन्यात होऊ शकतं त्याला एक वर्ष ते लावतात, सहा महिने लावतात. म्हणजे मी हे मिनिस्टरला सांगितलं, म्हणजे आता तरी मोदीजींनी खूप त्या ठिकाणी लक्ष घालून त्यांची स्पीड वाढवली आहे, पण तरी देखील ती स्पीड त्याप्रमाणे मॅच होत नाही.
आत्ता प्रॉब्लेम मग आता रायगडावर इतकं उत्खनन चाललेलं आहे, इतक्या हिस्टॉरिकल गोष्टी मिळत आहेत त्या ठिकाणी, अनेक गोष्टी, जुना सगळा इतिहास आपल्याला त्या ठिकाणी मिळतोय. आज बघा, साध्या आपण पायऱ्या चांगल्या केल्याबरोबर किती तिथला प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला.
टू टुरिझम वाढलं.
तर असं सगळं आपण करतोय. आता आम्ही ठरवलं आहे की एक पूर्ण प्राधिकरण किल्ल्यांकरता, आता आपण रायगडचं वेगळं केलं, प्रतापगडचं वेगळं केलं, एक पूर्ण किल्ल्यांचं प्राधिकरण तयार करायचं. आणि काही किल्ले आपले असे आहेत की जे स्टेट आर्किओलॉजीकडे आहेत. तर आता आम्ही एक निर्णय केला आणि जिल्हा नियोजनचे जे पैसे आहेत त्यातले पाच टक्के पैसे राखीव ठेवले आहेत किल्ल्यांकरता. सो त्याही ठिकाणी छोट्या छोट्या किल्ल्यांवर देखील आपण काम सुरू केलं आहे. माझं हे मत आहे आणि तुमचं हे मत आहे, अगदी करेक्ट आहे की आपला not just for tourism but for culture, tourism and history, our best bet is महाराजांचे किल्ले.
हो,
हे किल्ले जर आपण नीट करू शकलो ना तर आपण देशामध्ये टुरिझममध्ये नंबर वन येऊ.
मी तेच म्हणत होतो की आता मी तर म्हणतो रायगड, प्रतापगड हे सोडून पण इतर किल्ले आहेत, म्हणजे पुरंदर आहे, खूप खूप किल्ले आहेत, राजगड आहे.
हो, अगदी अगदी आहे.
पण त्यामुळे मला वाटतं की एक एक महाराष्ट्राची शान, एक आपण म्हणजे प्रत्येक माणूस मराठी खूप छातीठोकपणे म्हणतो गर्व आहे मला महाराष्ट्र असल्याचा, पण ते गड किल्ले आपले शान आहेत.
पण मला असं वाटतं की पुढच्या तीन चार वर्षात तुम्हाला रायगड बरंच बदललेलं दिसेल. शिवनेरीवर तर काम चाललेलं आहे, शिवनेरीचं बरंच काम झालेलं आहे.
हां, एक कायम भेडसावणारा प्रश्न आहे मला, जो मुंबईचा आहे तो तो कचऱ्याचा प्रश्न. आणि मी तुम्हाला का सांगतो हे आज, की मला माहिती आहे की तुम्ही नागपुरात काय केलं. हा इतका सोपा आहे प्रश्न सोडवायला, वेस्ट मॅनेजमेंट जे तुम्ही केलं तिथे ते मुंबईत कधी करणार?
नाही
कारण तिकडे आलो ना की म्हणजे अशक्य होतं तिकडे
नाही ना now we have started that. दोन गोष्टी मला मुंबईच्या सांगायच्या आहेत जे मला अतिशय समाधान आहे की जे आम्ही करू शकलो. मुंबईसारख्या एवढ्या मोठ्या शहरामध्ये आपलं जे सांडपाणी होतं, हे सगळं सांडपाणी इंग्रजांनी बांधलेल्या सेटलिंग टँकमध्ये सेटल होऊन समुद्रात जायचं.
जायचं.
स्टिंकी समुद्र, वास येणारा समुद्र, चौपाटीवर जायचं आणि घाणेरड्या वासात आंघोळ करायची. याचं कारणच आपण आपल्याकडे मुंबईमध्ये एस टी पीज नव्हते, त्यामुळे सीवेज ट्रीटमेंट प्लांट नसल्यामुळे हे घाण पाणी सगळं जायचं. मिठी नदी जी आहे त्याचं तोच परिस्थिती होती. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर सातत्याने त्याच्या परमिशन्स आणल्या. आपल्याकडे समुद्रात पाणी डिस्चार्ज करण्याचे नॉर्म्स नव्हते, म्हणजे एस टी पीने पाण्याचा काय ग्रेड आणायचा, बी ओ डी किती, सी ओ डी किती, काही नॉर्म्सच नव्हते. सगळे नॉर्म्स तयार करून घेतले आणि ॲक्च्युअली त्या एस टी पीचं काम सुरू झालं आहे. म्हणजे पुढच्या चार वर्षात म्हणजे हे डिलिव्हर होणं सुरू होईल. आपल्या समुद्रात घाण वासाचं पाणीच जाणार नाही. म्हणजे आपल्याला जो परदेशातला समुद्र पाहायला मिळतो ना, की जिथे वास नाही आहे, काळं पाणी नाही आहे, हे पूर्ण बंद होईल.
हो,
हे आपण आता हां नाही, हे पूर्ण ट्रीट होणार सगळं पाणी.
मग ते जाणार कुठे मग ते? अच्छा,
ट्रीट झालेलं पाणी म्हणजे शुद्ध पाणी समुद्रात जाईल.
बरोबर आहे
पण त्याच्यावरही आता आपण हे म्हटलेलं आहे की पाण्याची आपल्याला एवढी आवश्यकता आहे. सो जर पन्नास किलोमीटरमध्ये एम I D C असेल एस टी पीच्या, तर एम I D सीवर कंपल्शन केलं आहे की त्यांनी ते पाणी विकत घ्यायचं.
की ते पाणी वापरायचं.
हे घाण पाण्याचा प्रश्न आपला एक संपतोय. कचऱ्याच्या संदर्भात आता आपण नवीन टेक्नॉलॉजीचा उपयोग सुरू केलेला आहे मुंबईमध्ये केलं.
सर तुम्हीच आणलं ते मला माहिती आहे.
हां, येस येस येस, नागपूर, हो, खरं करेक्ट, येस येस, हो,
म्हणजे नागपुरात आज म्हणजे ज्या ज्या बाईंनी आणली ती टेक्नॉलॉजी त्यांनी मला सांगितलं की शक्य झालं बरं. ती गेली पाच वर्ष she was running from pillar to post.
या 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 या
साठ मीटर उंच कचरा आहे आपल्या इथे.
हो. नाही, आता त्याचं कॅपिंग सुरू केलेलं आहे. आता नवीन टेक्नॉलॉजीचा वापर मुंबईतही सुरू झालेला आहे. म्हणजे देवनारसारख्या डम्पिंग यार्डवर असं कोणाला वाटत नाही की गार्डन तयार होऊ शकतं, but in next four years you'll see a garden there.
तेच म्हणतो, तिकडचा कचरा गायब हो शक सहज शक्य आहे
हा सगळा कचरा चालू झाला, ऑलरेडी स्टार्टेड.
हे एक. आणि बरं, आता आमची इंडस्ट्री एक त्याच्या प्रश्न की आज मराठी इंडस्ट्री म्हणजे काही त्याला व्हॅल्यूच नाही इथे. तर त्याच्यासाठी म्हणजे मी काही म्हणत नाही, मी सरकारनी सबसिडीची योजना आणली जी मला वाटतं की मला पर्सनली वाटतं की ती गरज नाही. मला वाटतं की तुम्ही थिएटर्सला तेवढा पैसा दिला, जास्त थिएटर्स झाली तर जास्त बिझनेस वाढेल. पण इन जनरलच म्हणजे जी ॲपॅथी आहे ना की आज मराठी सिनेमाला मोठा पिक्चर लागला त्यांनी येऊ नये. थिएटर्स मिळतात, नाही असं नाही, पिक्चर चालला की थिएटर्स मिळतात, पण मोठा पिक्चर झाला तर मराठी प्रोड्युसर विचारच करू शकत नाही.
बरोबर
तर त्याला निदान एक टेन पर्सेंटची तरी कॅपॅसिटी तिकडे द्यावी. जे शेअरिंग हिंदीला देता, हिंदीला जेवढं शेअरिंग देतात थिएटरमध्ये तेवढं मराठीला दिलं जात नाही. तर त्याचं काही करता आलं तर. किंवा आपली फिल्म सिटी, आज मला वाईट वाटतं की मुंबईची इंडस्ट्री सगळ्यात मोठी होती, आज लोकांनी म्हणजे नॉयडाला इकडे तिकडे हैदराबाद कुठे त्याचं आपल्याकडे सुंदर एक जागा आहे फिल्म सिटी, ती अद्ययावत करणं की टेक्नॉलॉजी नवीन आणणं, तर त्यामुळे काही बरं.
आहे.
आता स्टुडिओज खूप तिकडे चालतात, हिंदी एकही स्टुडिओ मिळत नाही. तर मराठीला जी फिफ्टी पर्सेंट तिकडे आपल्याला रेट दिला जातो तो ट्वेंटी फाय पर्सेंटवर आला तरी काय फरक पडतो. तर सिनेमे येतील, कारण सिनेमे जास्त एक पाच सिनेमे मराठी मोठे हिट गेले ना सर, तर Marathi film industry will be on par with Telugu and Tamil industry.
नाही, अगदी आपण खरं सांगितलेलं आहे. पहिल्यांदा तर आपली जी काही फिल्म सिटी आहे ही डेव्हलप करण्याकरता अतिशय सुंदर प्लॅन, म्हणजे आम्ही बच्चन साहेबांना देखील रोप इन केलं होतं, टेक्नॉलॉजी जायंट्सलाही रोप इन केलं होतं. खूप सुंदर प्लॅन मी तयार केला होता. अनफॉर्च्युनेटली त्याचं त्याचं टेंडरही काढलं होतं. अनफॉर्च्युनेटली सरकार गेलं आणि तो प्लॅन काही आपण करू शकलो नाही. बेसिकली फिल्म आणि पोस्ट प्रोडक्शन ह्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत.
खूप
It is all about technology. त्यामुळे आता पुन्हा प्लॅन आपण तयार केलेला आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये मला वाटतं एक मोठी पोस्ट प्रोडक्शन कंपनी आहे प्राईम का काहीतरी, त्यांचा देखील प्रॉब्लेम होता, तो सगळा मी सॉल्व्ह करून दिला. पण आपल्याला या ठिकाणी खूप इन्व्हेस्टमेंट आणून हे करण्याची गरज आहे. मी तुम्हाला एक शब्द देतो की हे नवीन सरकार आल्यानंतर निश्चितपणे तो फोकस आपण करू. आणि तुम्ही जी मागणी केली आहे ना, की मराठी सिनेमाला पंचवीस टक्के रेट लागला पाहिजे, नक्की करू.
फिल्म सिटीतच कुठेतरी एक नाही नाही फिल्म सिटीतच कुठेतरी एक छोटीशी जागा.
फिल्म सिटीतच. येस येस हो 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 हो
काय होतं, आम्ही नाटकवाले पण आहोत आणि नाटकांना ना सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे की त्यांना काही ठिकाण नाही कुठलं. त्या बसेस कुठे कुठे लावतात. एक थोडी तिकडे फिल्म सिटीत आम्हाला जागा दिली ना, जिथे आम्ही रिहर्सल हॉल बांधू, गोडाऊन्स करू, बसेस राहायला एवढीच जागा दिली ना की आमची नाटकाची.
जरूर करू शकू, नक्की करू. आणि मी तर तुम्हाला सांगतो की काही प्रमाणात हे खरं आहे की आम्ही जेवढं याच्यावर काम करायला पाहिजे होतं आम्ही केलं नाही. पण आज तुम्हाला शब्द देतो, नवीन सरकारमध्ये तुमच्यासोबत असाच अक्रॉस बसेन, not on camera, off camera, कारण तुमच्या एवढा एक्सपिरियन्स माणूस फार कमी आहे, तुम्हाला सगळं माहिती आहे. तुम्ही सूचना द्या, त्या सूचनांची अंमलबजावणी मराठी सिनेमा, मराठी थिएटर या दोन करता जे करण्याची गरज आहे ते करू.
कुठेतरी ना मला असं वाटतं की मी जेव्हा विचार करतो ना, मुंबईत जसा बाहेर निघतो ना, आज एअर क्वालिटी इंडेक्स इतकी इतकं वाईट आहे. म्हणजे ही बरं ह्या सिटीला पुण्यासारखी जागा नाही बाहेर पसरायला, त्यामुळे ती अशी हे होत जाते.
बरोबर बरोबर.
तर आपल्याला हे डिकंजेस्ट करण्यासाठी किंवा गाड्यांवर नियंत्रण, आज घरातनं बाहेर निघायचं म्हणजे जिथे नॉर्मली पंधरा मिनटं लागतात तिकडे आज दीड तास लागतो. तर आपण महाराष्ट्रातच अशा काही सिटीज डेव्हलप करायचा प्लॅन आहे का, स्मार्ट सिटीज जिथे ऑपॉर्च्युनिटीज डिवाईड केल्या जातील?
ॲक्च्युली आता बघा, जसं मुंबईमध्ये आपल्या लोकल ट्रेन आपली एक प्रकारे आपली लाईफलाईन आहे, त्याची कॅरिंग कॅपॅसिटी नाईन मिलियनची आहे.
हो हो
आपण मेट्रोचं जे नेटवर्क मुंबईमध्ये आता मी सुरू केलं त्याची कॅरिंग कॅपॅसिटी सात मिलियनची आहे, म्हणजे जवळजवळ हां सोळा मिलियन होतील.
सोळा मिलियन होतील,
दुसरं काय आहे की आपण आपल्या सगळ्या buses C N G आणि आता इलेक्ट्रिक व्हेकल्स केलेले आहेत.
C N G केलेले आहेत किंवा इलेक्ट्रिक आहेत.
हळूहळू मोठ्या प्रमाणात आपल्याकडे इलेक्ट्रिक व्हेकल्सच्या फॅक्टरीज आलेल्या आहेत, त्यांना आपण सबसिडी दिलेली आहे, घेणाऱ्याला सबसिडी दिलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की बाय ट्वेंटी थर्टी मेजर आपल्या इथल्या व्हेकल्स या ई व्हीवर ट्रान्सलेट होतील, म्हणजे टू व्हीलर्स असो का फोर व्हीलर्स असो. त्यामुळे त्याच्यावर एक काम आपलं चाललेलंच आहे की मॅक्सिमम पब्लिक ट्रान्सपोर्ट उभा करायचा आणि जो प्रायव्हेट ट्रान्सपोर्ट आहे हाही नॉन पोल्युटिंग तयार करायचा, हा आपला प्रयत्न
नाही, ह्याच्यासाठी मला वाटतं ना हे ई व्ही स्टेशन्स काढणं, जसे पेट्रोल पंप्स आहेत ना ते.
आहे. आहे त्याचं त्याचं कम्प्लीट त्याचे कम्प्लीट इकोसिस्टीमच आपण तयार करतो आहे. म्हणजे हायवेवर कुठेही तुम्ही गेलात तरी तुम्हाला चार्जिंग स्टेशन मिळेल. चार्जिंग स्टेशन पॉलिसी तयार केलेली आहे, त्याच्यात इन्सेंटिव्ह दिलेली आहेत.
आणि मला असं वाटतं की तुम्ही आता नवीन रिक्षाज किंवा नवीन टॅक्सीज यांना परमिशन कुठे,
<laughs> नाही, ती परमिशन दिली तरी आप हां हां जाऊ दे.
जुन्या जाऊ दे मग.
तुम्हाला एक एक म्हणजे शेवट करताना एक महत्त्वाचं तुम्हाला आवडेल म्हणून सांगतो की आज आपलं जे इलेक्ट्रिसिटीचं जनरेशन आहे, so our sixteen percent generation is through renewables and eighty four percent is fossil. आत्ता मी जे प्रोजेक्ट्स हातामध्ये घेतले आहेत त्याच्यामुळे बाय ट्वेंटी थर्टी Fifty two percent electricity will come from renewable and forty eight through fossil.
Renewable. Fossil.
आणि त्याच्यानंतर दरवर्षी रिन्युएबल वाढत जाईल. सो जो नेट झिरोकडे आपल्याला जायचं आहे त्याच्याकडे सगळ्यात वेगाने जाणारा आपला maharashtra च आहे.
चला sir, congratulations and all the best.
Thank you, thank you.
आणि तुमच्या सगळ्या म्हणजे तुमचं जे विजन आहे maharashtraचं ते पूर्ण होऊ दे. आणि it was a absolute pleasure talking to you.
Pleasure was all mine.
Thank you, thank you, thank you sir, thank you.
Thank you.